नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या छत्रपती शिवाजी विकास सेवा संस्था आणि अल्पावधीत सुरू झालेल्या दूध संस्थेची वाटचाल सहकारातून समृद्धीकडे होत आहे. भविष्यात या छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून नवीन संस्था उदयास येणार असल्याचे प्रतिपादन माजी सभापती राजेश पाटील यांनी केले. ते श्री छत्रपती शिवाजी विकास सेवा संस्था आणि दूध संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. यावेळी संस्थेचे सचिव नंदकुमार माने तसेच दूध संस्थेचे सचिव राजू नरके यांनी अहवाल वाचन केले. तर सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन कपिल भोसले आणि दूध संस्थेचे अध्यक्षस्थानी सुनील खोचके हे होते. मोठ्या उत्साहात व खेळीमेळीत सभा संपन्न झाली. छत्रपती विकास संस्थेचे चेअरमन कपिल भोसले म्हणाले की, गेल्या काही वर्षांमध्ये संस्थेमध्ये अत्यंत काटकसरीने कारभार केला असल्याने ठेवी व कर्जामध्ये वाढ झाली असल्यामुळे संस्थेत 7 कोटी 42 लाख रुपयापर्यंत कर्ज वाटप तर 5 कोटीपर्यंतच्या ठेवी संस्थेकडे असून यातून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गरजा भागविल्या जात आहेत. दूध संस्थेचे चेअरमन सुनील खोचगे म्हणाले की, संस्थेने अल्पावधीत काळातच 1 लाख लिटर दूध संकलनाचा टप्पा पूर्ण केला आहे. अशाच प्रकारे पुढील काळात सभासदांनी संस्थेवर जास्तीत जास्त संकलन करून हेरले गावामध्ये संस्था नावारूपास आणून संस्थेच्या वतीने उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच राहुल शेटे, माजी उपसभापती अशोक मुंडे, मुनीर जमादार, अरविंद चौगुले, बाबासाहेब कोळेकर यांनी मनोगते व्यक्त केली. या सभेत सरपंच राहुल शेटे, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, राकेश जाधव, मनोज पाटील, शेतकरी सोसायटीचे चेअरमन अरविंद चौगुले, माजी chairman Ashok Munde, vice chairman Swapnil Kolekar, Uday Chougule, Krishnath Khambe, Shashikant Patil, Sunil Khojge, Nitin Chougule, Sanjay Patil, Rajendra Kadam, Shantadevi Kolekar, Sujata Patil, Munir Jamadar, Sukumar Kolekar, Raosaheb Chougule, Pandu Chougule, Sanjay Parmas आदी मान्यवरांसह सभासद, संस्थेचे कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेच्या वतीने आभार व्हाईस चेअरमन स्वप्नील कोळेकर, दूध संस्थेच्या वतीने व्हाईस चेअरमन रवी माने तर सूत्रसंचालन सुरेश चौगुले यांनी केले.
त्या म्हैशीच्या असतील किंवा दूधवाढीसाठी असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सर्व योजना ज्या शासकीय स्तरावर असतील त्या सगळ्या योजना राबवण्याचं जाहीर अभिवचन मी आज या दोन्ही संस्थेच्या वतीनं तुम्हा सर्वांना देतो. ज्या ज्या पद्धतीनं या ठिकाणी अरविंद साहेब सरांनी सांगितलं तसं 8 दिवसात वेगळा काहीतरी विषय, 8 दिवसात नवीन पिक्चर या संस्थेबद्दल बोलतोय तर कोणतरी येते आणि प्रत्येक वेळेला मॅच जिंकून देऊन जाते आम्हाला. सगळ्यांना इथं अनुभव आहे. या ठिकाणी आम्ही काय करायचं असं विवंचनेत पडलेलो असतो. असं काय मोठा डोंगर कोसळणार नाही आहे, पण इन्स्टंटमध्ये जे विषय आहे ते करायला जे विषय तो कोणतरी गावातीलच एखादी सभासद येते, हितचिंतक येते, स्वतःहून येतात. सरांनी जसं म्हटलं ठेवी नकोत, ठेवी घेतल्यानंतर ते खाली वाटायला तर पैसे देऊन काय करणार, संस्था तोट्यात जाणार. त्या पद्धतीने तो रेशो सगळा जुळवत जुळवत अनेक लोकांनी या ठिकाणी अदृश्य हात सुद्धा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहिले, त्यामुळे ही 1.5 कोटीची सोसायटी 9-10 कोटी उलाढाल जाऊन ठेपलं. असो, या पद्धतीनं सरांनी बोलले. आता आणखीन एक संस्था आणि आणखीन एक संचालक मंडळ, तर त्याला निश्चितपणानं तुम्हाला सर्वांना मी गेल्या जनरलमध्ये घोषणा केली होती आम्ही सर्वांनी मिळून की 2 संस्था या ठिकाणी छत्रपती ग्रुप उभा करेल, पण त्या 2 संस्था जमल्या नाहीत. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं एक संस्था जमली, पण आज जाहीर अभिवचन देतो की आणखीन 2 संस्था, ह्या 2 संस्था उभा करेल असं जाहीर त्या ठिकाणी तुम्हाला अभिवचन देतो. ताकाला जाऊन आता मोगाला होणार नाही, लवकरच जिल्हा परिषद निवडणूक लागेल, सगळं तुमच्या हातात आहे. ज्या पद्धतीनं यापूर्वी या सर्वांच्यावर तुम्ही प्रेम दिलेला, आरक्षण काय कुठलंही पडेल, कोणाच्या हातात काय नाही आहे, पण एक दिलानं एक विचारानं यापूर्वी जसं आपण नॉनस्टॉप या ठिकाणी 17-18 वर्ष त्या ठिकाणी आमच्या पाठीशी राहिला, इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही सर्वजण पाठीशी राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेवटी जाता जाता ज्या स्पर्धेचा विषय झाला किंवा कोण काय बोलले असतील तर कोणाचे काय या ठिकाणी आपल्याला वाटून घ्यायची गरज नाही, कारण आपलं एक ब्रीद वाक्य आहे, मी खीर खाल्ली तर बूट घागरी, तसलं काय आमच्या हातनं होणार नाही. एवढंच जाहीर अभिवचन देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून व शिवाजी सोसायटीचे संस्थापक स्वर्गीय बाळासाहेब कोळेकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून माझ्या 2 मिनिट मनोगताला सुरुवात करतो. आज आपल्या संस्थेची 30वी वार्षिक सभा आहे. या सभेला सर्व सभासद हजर आले, त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय व्यासपीठ आमचे नेते माननीय राजेश पाटील, ज्येष्ठ संचालक मुंडे सर व शेतकरी सोसायटीचे चेअरमन चौगुले साहेब व सर्व संचालक हजर आले, त्यांचेही स्वागत करतो. संस्थेची आर्थिक स्थिती, आर्थिक सांपत्तिक स्थिती अतिशय चांगली आहे. 8 वर्षापूर्वी ज्यावेळी तुम्ही आमच्या विश्वास ठेवून ही संस्था आमच्या संचालक मंडळांच्याकडे दिला, त्यावेळी 8 वर्षापूर्वी ठेवीची साधारणतः 77 लाख ठेवी होती. आज या संस्थेची 5 कोटीचा वरचा टप्पा पार झालेला आहे. या संस्थेचे इतर असू दे, पीक कर्ज असू दे, हे सर्व मिळून ह्या चालू सालात 7 कोटी 42 लाख रुपयेपर्यंत आम्ही कर्ज वाटप केलं आहे. आणि एवढा मला अभिमान वाटतो की तुमच्या सर्वांच्या सहकार्याने 12 लाख रुपये ढोबळ नफापर्यंत आमची संस्था गेली. आम्ही सर्व संचालक तुमच्या सर्व सभासदांच्या हिताचं डिव्हिडंडसाठी एक चांगला विचार करून काही दिवसात ते आम्ही त्याचा प्रश्न मार्गी लावणार आहे. ही संस्था सुसज्ज आम्ही वातानुकूलित इमारत आम्ही लवकरात लवकर करतो. इथून पुढे ही संस्था अशी चांगल्या चालावी.